महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. यंदा हडपसर विधानसभा मतदारसंघात मुख्य चौरंगी लढत बघायला मिळणार आहे. महायुतीकडून विद्यमान आमदार चेतन तुपे, महाविकास आघाडीकडून प्रशांत जगताप, तर मनसेकडून साईनाथ बाबर आणि शिवसेनेत बंडखोरी करत अपक्ष उभा राहिलेले गंगाधर भदे यांच्यात लढत होणार आहे. प्रत्येक उमेदवार शहरातील विविध भागात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. अशातच मनसेचे अधिकृत उमेदवार साईनाथ बाबर यांच्या प्रचारार्थ राज ठाकरे यांची उद्या हडपसरमध्ये सभा होणार आहे. यावेळी ते काय बोलणार याकडे संपूर्ण हडपसरवासियांचं लक्ष लागून आहे. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे पुणे दौऱ्यावर येणार आहेत. या पुणे दौऱ्यामध्ये ठाकरे यांच्या पुण्यात सभा होणार आहेत. 14 नोव्हेंबरला म्हणजेच उद्या हडपसर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार साईनाथ बाबर यांच्या प्रचारासाठी सभा घेतली जाणार आहे. सायंकाळी 5 वाजता 32 नंबर शाळा वैभव थिएटर पाठीमागे राज ठाकरे यांची भव्य सभा होणार आहे. यावेळी राज ठाकरे सभेला संबोधित करताना काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
नमस्कार. उद्या 14 नोव्हेंबर सायंकाळी 5 वाजता वैभव थिएटर शेजारी हडपसर या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. आपल्याला हिंदुत्वाचे विचार ऐकण्यासाठी, त्याचबरोबर विकासाचे ब्लूप्रिंटचे माहिती देण्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे आपल्या हडपसर भागामध्ये येणार आहेत. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित राहावे आणि या सभेमध्ये सहभागी व्हावे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.